नमस्कार मंडळी, मी आरती स्वागत करते आहे तुमचं आपल्या चॅनलवरती. त्याचं नाव आहे Aarvish आणि Mumma. तर मंडळी आज आहे गुरुवार आणि आज आहे संकष्ट चतुर्थी. तर तुम्हाला सर्वांना संकष्ट चतुर्थीच्या खूप साऱ्या शुभेच्छा. आणि Aarvish सगळ्या गोष्टी रिपीट करतोय मला, त्यामुळे मला हसायला येतंय मध्ये मध्ये असं. आणि हो, सकाळी आम्ही उठलो, छान देवपूजा वगैरे केली. आणि मेन म्हणजे लास्ट व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की आमचा जे फुलवाले काका आहेत ते येत नाही, तर फुलवाले काका पण आले आज. देवाला छान फुलं वगैरे मस्त वाहून विशालने छान पूजा केली देवाची. आणि अशी पूजा वगैरे झाली आहे. सकाळी मस्त नाश्ता वगैरे केला, ते पण शूट केलं, ते तुम्हाला दाखवलेलं आहेच व्हिडिओमध्ये. आणि हो, आता तुम्हाला व्हिडिओच्या थंबनेलवरून समजलंच असेल तर कुणाचं लग्न आहे, मी कुठे निघाले आहे, ते तुम्हाला थोड्या वेळात शेअर करते. चला मग भेटूया थोड्या वेळात. आम्हाला जायचंय लग्नाला आणि यांना उठवते तर उठत नाही, यांची झोपच पूर्ण होत नाहीये. ओ उठा ना
आ
Aarvish, बाबाला उठव ना.
बाबा ओतो
काय का बरं?
उठव नाही. ए लग्नामध्ये काय काय असतं रे?
आता बाराचा टाका बाराचा
हा, फटाका फोडायचा, ढोल वाजवायचा, अजून काय? सगळ्यांनी काय करायचं?
नाचायचं.
आताचा
इकडे बघून बोल ना. सगळ्यांनी काय करायचं?
आ पाटी ट्रेन नाही
अच्छा, पटरीची ट्रेन लावायची आहे. ठीक आहे, लावतो.
तुझं ट्रेन कुठे? तुझं ट्रेन तुझं ट्रेन कुठे
साडी मला नेसू, कोणती नेसू साडी?
घाल ना येलो
गेला?
हा, येलो कलर, गोल्डन विचारते साडी कोणती नेसू म्हणून, तर त्यांनी चॉईस केलेली आहे माझी गोल्डन कलरची साडी.
येलो.
ती त्यांना पण आवडते आणि मला पण खूप आवडते. म्हटले ठीक आहे चला तीच वेअर करते. आणि ती कशी हलकी आहे, वेअर करायला इझी आहे, ट्रेननी प्रवास करायचा आहे त्यामुळे मग ती बेस्ट असेल. त्यासाठी मग गोल्डन कलरची साडी वेअर करते. आणि आता तयारी सुरू करते लग्नाला जाण्यासाठी. लग्न कुणाचंच आहे ते थोड्या वेळात तुम्हाला क्लिअर करेल. चला मग. तर मंडळी माझी तयारी झालेली आहे. मी छान ही गोल्डन कलरची साडी वेअर केली आहे. आणि ही साडी तुम्ही नेहमी व्हिडिओमध्ये पाहिलेली, दोन तीन वेळा पाहिलेली व्हिडिओमध्ये. आणि माझी नेहमीसारखी छानशी तयारी केलेली आहे मी. आणि अजून म्हणाल तर विशालची पण तयारी झाली, Aarvishला पण छान रेडी केलेलं आहे. Aarvish काय झालं? Aarvish बाहेर अडकलाय. का रे बेटा, शूज घालायचे, चल उशीर झाला आपल्याला. तर मग आता आम्ही इकडनं निघतो आहोत. आणि विशालने पण इकडे बघा व्हाईट, विशाल व्हाईट कलरचा कुर्ता घातलेला आहे मस्त आणि खूप छान दिसत आहेत ते पण. Aarvishला दाखवा.
आधी
आरू इकडे आहे Aarvish.
हाय करा.
हाय करा बेटा, हाय करा. ओके, तर अशा आमच्या तिघांची मस्त तयारी झालेली आहे. आणि आता आम्ही निघतो आहे इकडनं. साडेपाचचा टायमिंग दिलेला आहे लग्नाचा. अंबरनाथला लग्न आहे आणि अंबरनाथला लग्न आहे ते सांगते तुम्हाला.
माझी लहानपणाची मैत्रीण आहे गुलाब म्हणून. तर आम्ही अंबरनाथला, मी जसं तुम्हाला पहिले सांगितलेलं की हो अंबरनाथला जायचंय, जसं मी तुम्हाला पहिले सांगितलेलं की माझं बालपण हे अंबरनाथमधलं बदलापूरमधलं आहे. तर माझी ही मैत्रीण जी माझ्यासोबत इयत्ता पाचवीपासून ते बारावीपर्यंत सोबत होती आणि आम्ही दोघीजणी एकाच बेंचवरती बसायचो, एका वर्गामध्ये, एका शाळेमध्ये. आणि परत म्हणजे खूप छान मैत्रीण आमची. आणि त्याच्यानंतर टिफिन एकत्र खायचो आणि घर पण आमचं काय लांब नव्हतं, अगदी दोन मिनिटाच्या अंतरावरती तिचं आणि माझं घर होतं. तर मी तिच्याकडे नेहमी अभ्यासाला जायचे. माझी दहावी पण तिच्यामुळे खरं तर क्लिअर झालेली आहे. तिने माझ्याकडनं सगळा अभ्यास करून घेतलेला आहे आणि आमचा क्लास पण एकत्रच होता. पण मग दहा वर्ष झाले तिचा आणि माझा बिलकुल कॉन्टॅक्ट नव्हता, कॉन्टॅक्ट तुटलेला होता. बट ती वाशिंदमध्ये राहते आणि ती अचानक माझ्या एका मैत्रिणीला भेटली आणि तिने मग बोलली सुजाताचा नंबर दे, सुजाता कुठे आहे? आणि मी पण तिच्या नंबरच्या शोधत होती, दहा वर्ष मी तिचा नंबर शोधत होती. कारण मग काय झालं होतं की तिच्या माझे मा दहा वर्षापूर्वी मी महाराष्ट्रात नव्हतीच, म्हणजे आउट ऑफ असायची जास्तीत जास्त. तर ती तिच्या घर म्हणजे घरच्यांनी रूम चेंज केला होता आणि तो रूम कुठे चेंज केला ते माहिती नव्हतं मला, असं झालं होतं. नंतर तिचं लग्न झालं, तिला दोन मुलं झाले, हे पण मला काहीच माहिती नाही. म्हणजे एकदम आमचा कॉन्टॅक्ट जो आहे तो पूर्णपणे तुटलेला होता. पण गेल्या एक वर्षापासून ती माझ्या कॉन्टॅक्टमध्ये आहे. जेव्हा फर्स्ट फोन कॉल झाला तेव्हा आम्ही दोघेजणी एवढा रडलो होतो, फोनवरतीच रडलो होतो खूप. म्हणजे काय सांगू गुलाब आणि माझं नातं, ज्यांना ज्यांना म्हणजे माझ्या भावाला माहिती आहे, त्याच्यानंतर माझ्या घरातल्या मेंबर्सला माहिती आहे की गुलाब आणि मी कशी मैत्री होती आमची. फुल अपोजिट आहे. ती खूप जास्त शांत आहे, ती बैठकीला जाणारी मुलगी खूप जास्त शांत आणि मी तेवढीच आगाऊ, मस्तीखोर. वर्गामध्ये सगळेजण असे बोलायचे की तुमच्या दोघींचं पटतं तरी कसतं असं बोलायचे वर्गामध्ये. खूप जास्त तिच्या आणि माझ्या खूप जास्त आठवणी, कारण ती खूप म्हणजे खूप सायलेंट, एवढी सायलेंट आहे ना की एखादा शब्द ती बोलणार आणि मोजका बोलणार अशी ती पोरगी. आणि माझी दिवसभर मस्ती. आणि कुठे जायचं असेल तर मग मला सोडून कधीच नाही गेली, माझ्यासोबतच, नेहमी माझ्यासोबतच. बोर्डाची परीक्षा असताना पण माझ्यासोबतच, नववीचे पेपर असताना माझ्यासोबत, क्लास एकत्रच. मला तिने कधी सोडलं नाही आणि मी पण तिला कधी सोडलं नाही. पण दहा वर्षाचा गॅप आणि दहा जाता जवळजवळ आम्ही पंधरा वर्षांनी भेटणार आहोत आता. तिचे मम्मी पप्पा पण आहेत, खूप सा साधारण लोक, खूप भारी आणि खूप मन मिळाव. तिच्या पप्पांनी आम्हाला दोघींना खूप जीव लावलेला आहे, आम्ही एकत्र अभ्यासाला बसायचो. तर तर चला माझ्या अशा बाल बालमैत्रिणीला भेटायला मी चाललेली आहे. आणि आज तिच्या भावाचं लग्न आहे. तिने मला पत्रिका पाठवली, बोलली सुद्धा आता ये भेटायला, जमत नाही अजिबात, तिचे दोन मुलं आहेत त्यामुळे. तर मग चला तिला भेटायला. आज मी खूप एक्सायटेड आहे आणि मी खूप खुश आहे. मी ते माझा जो आनंद आहे तो मी असं शब्दात नाही सांगू शकतो मी तिला भेटण्यासाठी किती खुश आहे. I know तिची एक्साइटमेंट किती असेल ते मला माहिती नाही, बट ती खूप सायलेंट आहे, खूप जास्त सायलेंट आहे, खूप म्हणजे खूप सायलेंट आहे ती. खूप शांत स्वभावाची मुलगी आहे ती गुलाब. तर मग आता बघूया, चला तुम्हाला पण दाखवेल.
मंडळी, हे जे लग्न आहे ते संध्याकाळचं आहे, सायंकाळचं. साडेपाचचं टायमिंग दिलेलं आहे त्यांनी, पण लग्न थोडंसं उशिरा लागतं ना विशाल, तर ठीक आहे, एक तास मागे पुढे होतो, त्यामुळे मग आम्ही पोहोचून जाणार.
हम्म अर्धा एक तास मागे पुढे होते.
आणि विशालला ड्युटीला पण जायचं आहे, तर मग लवकर यायचं आहे तिकडनं. एक तास लागेल ठाणे टू अंबरनाथ, एक फॉर्टी फाय मिनिट्सचा डिस्टन्स आहे. तर मग चला. आणि अंबरनाथमध्ये जवळजवळ आणि अंबरनाथमध्ये जवळजवळ म्हणाल तर मी आता आठ वर्षाने जाणार आहेत. आठ वर्षाने पहिल्यांदा पाऊल ठेवेन अंबरनाथमध्ये. आणि आई गेल्यानंतर मी कधीच तिकडे परतली नाही किंवा गेलीच नाही, तो आम्ही आमचं घर सोडल्यानंतर असं. तर खूप दिवसांनी हा योग माझ्याकडे आलाय अंबरनाथला जायचा. तर चला दाखवते तुम्हाला. फायनली आम्ही अंबरनाथमध्ये उतरलोय आणि ऑटो पकडली आहे. ट्रेनला खूप जास्त गर्दी होती आणि थोडीशी भूक लागली आहे. भूक म्हणजे लागण्यापेक्षा म्हटलं ना तर वडापाव खायची इच्छा झाली, कारण इथे मी नेहमी वडापाव खायची. दादा इथेच साईडला याच्याकडे,
आणि आरविशला झोप लागली होती ट्रेनमध्ये, आणि उठला तो.
हो दादा साईडला घ्या. तर तो वडापाव मला फार आवडायचा आणि तो वडापाव खाण्यासाठी मी आज इथे थांबलेली आहे. आणि तो वडापाव मी जवळजवळ आता पंधरा वर्षांनी खाणार आहे, त्यासाठी मी खूप एक्सायटेड आहे. चला, हेच ते ठिकाण आहे जिथे मी वडापाव खायची पहिल्यापासून. विशाल गेलेत तिकडे. तर भवनवाला वडापाव नाव आहे आणि गर्दी खूप आहे, त्यामुळे विशाल बोलले नको उतरू खाली, मी घेऊन येतो, म्हणून मी थांबले आतमध्ये. हा आहे वडापाव, तुम्ही बघू शकता. आणि हा कॉर्न त्याच्यामुळेच हा माझा फेवरेट. खूप भारी आहे. कसं आहे,
खूप भारी, खूप
खूप छान लागतो.
भरपूर खाल्लंय. अंबरनाथ मध्ये आल्यावर माहिती पडलं की वडापाव सोबत ते कॉर्न पण देतात. कारण की हा ते पहिलं मला नाही माहिती, कारण आरतीने आरतीने सांगितलं की कॉर्न देतात आणि तेच बघून एकदा आरतीने घरी पण केलं की वडापाव सोबत कॉर्न.
हो, हे पहिल्यापासून देतात ते. तीन रुपयाला वडापाव होता तेव्हा मी खायची तेव्हा. हो, मी त्याचं मला हे ह्याच वडापावची सवय आहे, मला खूप आवडतो. इकडे पोहोचलेलो आहोत अंबरनाथ एम I D सीमध्ये आहोत आम्ही आता. नक्षत्र रेसिडेन्सी म्हणून आहे, तिथे आहे लग्न. तर चला आतमध्ये जाऊया. आणि थोडंसं अनोळखीसारखं वाटतंय मला, कारण कसं फक्त तिच्याशी कनेक्टेड आहे मी, बाकी एवढं माझं तिच्या मम्मी पप्पांशी ओळखतात मला, पण आता खूपच वर्ष झाले. चला आतमध्ये जाऊ, बघूया. तर इकडे बघू शकता स्टार्टिंगलाच मिरल आहे,
चला
Sandeep and Lakshmi, third floor फ्लोअरला जायचंय आपल्याला.
आता आम्ही लिफ्टचा वेट करतोय.
हो आली आहे, आरविशला पकडा. चलो.
तर मंडळी, फायनली मी गुलाबला भेटलेली आहे, माझ्या बाल मैत्रिणीला. जसं मी तुम्हाला सांगितलं की आम्ही एका शाळेमध्ये, कॉलेजमध्ये, एका वर्गात, एका बेंचवरतीच बसायचो का नाही ग? तर बारावीपर्यंत आमचं दोघींचं शिक्षण एकत्र झालेलं आहे. तरी आहे गुलाब. गुलाब हाय का सर्वांना? आणि ती खूप शांत आहे, खूप शांत. मी जसं तुम्हाला सुरुवातीला सांगितलंय, फुल अपोजिट होतो आम्ही दोघी जणी. मी खूप मस्तीखोर आणि ती खूप शांत. प्रश्न पडायचा दोघींचा कसं जमतं म्हणून असं का ग? तर असं आहे. आणि तिची मम्मी पप्पा आहेत, तिचे मिस्टर आहेत, तिचे दोन मुलं आहेत, त्यांची पण तुमच्यासोबत ओळख करून देईल. आणि ह्या लग्नाच्याला मी आलेली आता सध्या, ते गुलाबच्या लहान भावाचं लग्न आहे. तो एवढासा होता जेव्हा आम्ही शाळेत जायचो तेव्हा ना ग, खूप लहान होता तो. आणि आता तो नवरदेव झालेला आहे, त्याला बघून खूप छान वाटतं. तो भेटला मला, पण आता थोडा गडबडीत आहे, नंतर तुमची ओळख करून देईल नवीन भाऊजाई आणि भाऊ सोबत. ठीक आहे, चला भेटते थोड्या वेळात. तुम्हाला नवरदेव आणि नवरीची ओळख करून देते या. तर हा आहे संदीप. मी याला एवढा लहान असताना बघितलेला, तिसरीला शाळेत होता आणि आता हा खूप मोठा झालाय, त्याचं लग्न आहे, खूप खुश आहे त्याच्यासाठी. आणि ही आमची छोटीशी भाऊजाई, तिचं नाव लक्ष्मी आणि खूप सुंदर दिसते ती, खूप छान दिसते. ओके, चला नंतर बोलू तुमच्यासोबत. ही आहे गुलाबची लहान बहीण, तिचं नाव चंद्रा आहे ना. आणि तुझे मिस्टर आले हो. गुलाब, तुझ्या मिस्टरांशी ओळख करून दे ना. हाय, काय माहिती बाबा कुठे गेले? हाय बघ. तर हे आहे गुलाबचे मिस्टर. भाऊजी हाय करा. तिथे दोन मुलं आहेत, पण मुलं खेळतायत, मुलं सापडणार नाही आता टायमावरती असं ना.
ही माझी लाडाची मैत्रीण आहे. आम्ही एकत्र खायचो, प्यायचो, झोपायचो.
आवाज नवी कमी येत असेल, पण खूप भारी मैत्री आमची, खूप भारी मैत्री आहे. गाण्याचा आवाज आहे ना. मंडळी, लग्नाला अजून वेळ आहे. फक्त न नवर नवरीचे नवरदेवाची एंट्री आणि फोटोशूटच झालेत, बाकी अजून लग्नाला उशीर आहे. तर तुम्हाला आता मी ना गुलाबची मम्मी आणि पप्पांसोबत ओळख करून देते. ते आहेत गुलाबचे पप्पा आणि इकडे आहे गुलाबची मम्मी. हा, तर आम्ही लहान होतो तेव्हा आम्ही किती मस्ती केलेली आहे ना तुमच्यासोबत. आम्हाला ओरडायचं पण काका खूप जास्त. आणि मला खूप छान वाटतंय सगळ्यांना भेटून. कसं वाटतंय मग संदीपचं लग्न आहे तर? एकदम छान वाटतंय ना? ठीक आहे, चालेल चालेल.
सदा मंगलम कुर्या सदा मंगलम. शुभमंगल सावधान. गंगा सिंधु सरस्वती च यमुना शङ्खोऽमृतं चाम्बुधे रत्नानीह चतुर्दश प्रतिदिनं कुर्वन्तु वो मङ्गलं कुर्यात् सदा मङ्गलं. शुभमंगल सावधान. राजा भीम रुक्मिणी शनयनी देखो नी चिंता करी भी कन्या शगुनावरा निपवरा कौना अष्टधुरीण हे चिकठिती कीर्ती करा उज्ज्वला आगायस हस्ताश्रमः तुम्हा वधूवरां देवोषदा मंगल. सर्वमंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरणे त्र्यंबिके गौरी नारायणी नमस्तुते. मंगलम भगवान विष्णु मंगलम गरुडध्वज मंगलम पुंडरीकाक्षाय मंगलाय तनो हरिः.
आपल्या लग्नाची आठवण येते. मंडळी, लग्न लागलेलं आहे आणि आता फेरे वगैरे होतील, पण आठ वाजून गेलेत रात्रीचे, त्यामुळे मग आम्ही जेवण करून निघणार आहोत लगेचच, कारण मग विशालची तब्येत खराब होते का?
बरं नाही वाटत मला, माझ्या गळ्यामध्ये दुखतंय खूप.
हो, तर मग त्याच्यासाठी आम्ही निघू आता. एक पाच पाच मिनिटं जेवण करू आणि लगेच निघू, कारण मग विशालला डॉक्टरकडे पण घेऊन जायचंय त्यासाठी. चला मग इकडनं आता जेवण वगैरे दाखवते, तुमच्यासोबत शेअर करते. काय ग गुलाब, काय म्हणले? दवाखान्यात जायचं म्हणताय त्यांना बरं नाही ना दवाखान्यात. मग निघेल मी थोड्या वेळात, पाच मिनिटात.
पण तू आली आमच्यासाठी एवढा वेळ काढून, मला खूप छान वाटलं.
अगं नाही ग, तुला खरं सांगू ना, मला
पण एवढा वेळ तरी आली, जेवून जा.
नाही जेवून जाईल ग मी, पण मला यायचंच होतं तुला माहितीये. तू एक काम कर, आता घरी ये तू, मस्त एक दिवस दोन दिवस साठी राहा घरी. इकडे आहे गुलाबची ननंद, या पण ननंदबाई आहे मोठ्या आणि या जाऊबाई आहेत गुलाबच्या ना गुलाब. ओके, हे बघा इकडे आम्ही जेवण करण्यासाठी आलो आहोत आणि गुलाब मला बोलते जरा वेळ थांब, म्हटलं नको, विशालला गावा दवाखान्यात घेऊन जायचंय, त्याच्यासाठी म्हटलं लवकर निघावं लागेल मला असं. पण मग आता इकडनं जेवण करून निघायचंय मला आणि जेवणामध्ये काय काय आहे ते तुम्हाला शेअर करते. जेवणासाठी खूप छान अरेंजमेंट केलेली आहे त्यांनी, खूप छान मस्त मॅनेज केलेलं आहे सगळ्या गोष्टी. मस्त लग्न, छान लग्न. तर मंडळी आमचं जेवण झालेलं आहे आणि आम्ही आता इकडनं निघतो आहोत. गर्दी बघा किती आहे. ॲक्च्युली आईस्क्रीमला तर भरपूर गर्दी आहे, लाईन लागलेली होती, त्यामुळे मग आम्ही पटकन निघतोय कारण लेट झालेले, ट्रेन पण मिळाली पाहिजे घरी जाण्यासाठी. तर चला मग आता गुलाब आणि तिच्या फॅमिलीला भेटून आपण जाऊया, निघूया इकडनं. सगळी गर्दी कमी झाली आहे, जेवायला गेले भरपूर पब्लिक.
हो, इकडे आहे गुलाब. आता सर्वांना भेटून झालेलं आहे. त्यांचे लहान लहान मुलं आहेत, ते रडतायत आणि गुलाब पण पोरीला घेतलंय तिने, रडते. म्हटलं ठीक आहे चालेल. मी भेटली तिला, निघाली लगेचच इकडनं. मला ना पाय स्लिप व्हायची भीती वाटते इकडे, पूर्ण टाईल्स टाईल्स म्हणून एकदम असं जपून चालावं लागतं इथे. तर चला फायनली निघाली इकडनं मी. तर खूप छान लग्न होतं, खूप छान एन्जॉय केला आम्ही. आणि अजून म्हणाल तर तिकडनं आम्ही जसं आलो इकडे मुलुंडमध्ये, जसं रिक्षातून उतरली मी तसं लगेच विशालला डॉक्टरकडे घेऊन गेले, कारण विशालची तब्येत खराब आहे.
आणि त्यांनी
विशालला बरं नाही वाटत आहे, ताप पण आहे थोडासा. काय झालं?
सायकल लागली तुम्हाला.
हो रे बेटा, लागली तुला सायकल? आरविशला सायकल लागली थोडीशी.
ये इकडे दाखवू, ये ये माझ्याकडे ये, चल.
ठीक आहे, काय नाही, तू स्ट्रॉंग बॉय बेटा माझा.
ये माझ्याकडे ये.
तर मग विशालला पण ताप आहे, रात्री अरविशला पण ताप आला, कारण मग तो विशालसोबत असतो, ती वाफ लागतेच तापाची.
फॅन भरायचं बघ.
दोघांनाही ताप आलेला आहे असं. तर आता माझं सकाळपासून हे घरातलं रुटीन चालू झालेलं आहे. आणि म्हणाल तर आता हा व्हिडिओ इकडेच एंड करते. I hope तुम्हाला लग्नातली जी धमाल आहे ती आवडली असेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबातच विसरू नका. बाय.